नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या मी आहे लोणी काळभोर येथे पुण्यामध्ये आणि आपल्या सोलापूर पुणे हायवेला लोणी काळभोरमध्ये हे हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलची निर्मिती विश्वनाथ कराड यांची आहे आणि ह्यांचा एक हेतू होता सर्व सोयीयुक्त असणारं हॉस्पिटल हे आणि सर्वसामान्यांपर्यंत त्या सगळ्या सुविधा पोचवणं, जास्तीत जास्त सर्वसामान्यांना सवलतीमध्ये उपचार घेता यावेत या हेतूने या हॉस्पिटलची उभारणी करण्यात आली आहे दोन हजार सोळामध्ये. तर ह्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये सगळ्या सुविधा, ए टू झेड सुविधा इथं उपलब्ध आहेत. तेव्हा माझ्या एका मित्राला घेऊन, म्हणजे विजय पाटील माझे मित्र, त्यांना घेऊन मी आता या हॉस्पिटलमध्ये आलो आहे. त्याचं बेसिक आहे, म्हणजे फार मोठं काहीतरी आहे असं नाही, नॉर्मल उपचारासाठी आपण इकडं आलो आहे आणि माझं दुसरं काम होतं त्यानिमित्त येणं झालं आणि हॉस्पिटलला भेट देणं झालं. तर या हॉस्पिटलबद्दल मी थोडं तुम्हाला थोडक्यात सांगितलंच आहे. आता तुम्हाला मी आतून या हॉस्पिटलचं थोडंसं इंटेरियर दाखवतो आणि अजून काय काय घडणार आहे या ब्लॉगमध्ये हे बघण्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग कंटिन्यू बघावा लागेल. प्लीज आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण आता हॉस्पिटलमध्ये आतमध्ये निघतोय.
आधी काय ऑपरेशन वगैरे नाही ना काय झालं? नाही ना पेशंट?
या अशा प्रकारे आता रिटर्न वे टू सांगोला प्रवास सुरू झालेला आहे.
ब्लॉग चालू आहे.
यस, आणि आजच्या ब्लॉगचे खास कारण
सरपंच विजय पाटील.
<laughs> अशा प्रकारे वे टू सांगोला, सांगोला आपल्या ह्याच्यामधून उरुळी कांचन मध्ये सध्या आम्ही पोहोचलेलो आहे. आणि सध्याचं ट्रॉफिक अशा प्रकारे. अरे काय झालं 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 का? Okay okay.
मित्रांनो मित्रांनो मी आता आहे पारगावमध्ये. बॅकचा व्ह्यू, छोटंसं गाव, मस्त असं छोट्याशा चारी बाजून असला, चारी बाजूने डोंगर आहे आणि मध्ये गाव आहे. खतरनाक
पंधरा रुपये गावलं कोणाला येते?
ते लोकेशन.
एक नंबर वाटतंय, वातावरण शांत आहे, बघण्यासारखं ठिकाण आहे.
हा, आणि हवा यायला लागली थंड अशी ना.
आणि जे अं, वाऱ्याचं सौम्य हवा येते ना, एक नंबर वाटत.
येस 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 वारे येते खालून, असं छान थंड अशी झुळूक येते. आणि छोटंसं तलाव असल्यामुळे वातावरण, तलाव असल्यामुळे हवा थंड येते. खाली तलाव आहे. येस.
देवीचा रोळ आहे मध्ये काय
हॉटेल खालचा नजारा बघायला काल ना, हे लय खतरनाक होतं आतमध्ये.
कुठं? हम्म.
आता इथं मस्त असं
बघितलंय पाटला.
रिकी पॉन्टिंग.
आतमध्ये छोटं गाव आहे, तळ आहे, छान वाटतंय.
Hello हॅलो.
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना?
एक
एक नंबर.
हॅलो हॅलो.
तर अशा प्रकारे आपला परतीचा प्रवास सुरू आहे सध्या पारगावमध्ये. आणि पाटील पाटीलचा व्हिडिओ कॉल चालू आहे. घराकडे घराकडे घराकडची ओढ आहे पाटलांना. बरं, घराकडची ओढ लागली का आता? कसं
हो पाटील, पाटील म्हणतील तसं.
कसं पाटील बनतील तसं.
व्हिडिओ कॉलिंग वरती बोलणं चालू आहे, घराकडची ओढ लागली. लवकरच जाऊया घरी आता, नॉनस्टॉप जायचं आपल्याला. बरं,
बिना स्टॉपच संध्याकाळचं जेवण घरी.
काय काय टेस्ट झाल्या? टेस्ट कुठल्या कुठे झाल्या?
हां, test T M P T M T
टेस्ट कुठल्या कुठल्या झाल्या? काय त्याचं लॉंग फॉर्म काय?
stress measurement test.
अच्छा, असं आहे ना.
हां.
बरं, ही बाहेर करायची म्हटलं तर किती रुपये खर्च आला?
साधारण माझ्या टोडी इको आणि ती दोन्ही टेस्ट बाहेर करायचं म्हणलं तर एक साडेचार हजार रुपये जाते.
ही हा पॅक होता ना त्यांचा?
इथं नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये झालं. हां, त्यांचा पॅक होता. हे महिन्यातनं म्हणजे एक वर्षातनं त्यांचा ठराविक सीझनला पॅक असतो.
अच्छा,
हो.
कुठून तुम्हाला माहिती मिळाली कशी ह्या ह्याच्याबद्दल?
ती माझ्याकडे बऱ्याच हॉस्पिटलच्या असं माहिती आहे त्या.
अच्छा,
मग ते येतं ग्रुपला, ते हॉस्पिटलला हे एक प्लॅन चालू आहे, त्या हॉस्पिटललाही प्लॅन चालू आहे.
ओके.
मग त्यांना प्रत्येक हॉस्पिटलचा एक सी एस आर फंड असतो.
हां हां
त्यांना ह्या फंडातनं गोरगरीब पेशंटला मदत करायची असते.
हां अच्छा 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 हां.
मग ती वर्षातनं एक महिनाभर ती काय करते, ती काहीतरी पॅकेज असेल लॉन्च करते ती.
रेग्युलर काय स्कीम असते सर्वसामान्यांसाठी तर?
रेग्युलरमध्ये प्रत्येक हॉस्पिटलमध्ये हे जे शासनाचे काही बेड उपलब्ध असते ती मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला, जे धर्मादाय हॉस्पिटल असते, आपण तिथे जाऊन विचारायचं बाबा बेड शिल्लक आहे का.
हां हां हम्म.
ती सहजासहजी देत नाही ती सगळीकडे आता दोन नंबर असते.
हम्म.
पण आपण व्यवस्थित जर हँडल केलं तर आपल्याला बेड मिळू शकतो आणि त्यांच्या ह्याच्यातनं स्कीममध्ये मोठे मोठे ऑपरेशन होऊ शकते.
अच्छा. धर्मादाय संस्थेच्या अंडर चाललेलं हे हॉस्पिटल आणि विश्वनाथ कराड हे या हॉस्पिटलचे संस्थापक, दोन हजार सोळाची स्थापना. आणि मला वाटतं बऱ्याच गोष्टी मी या हॉस्पिटलबद्दल ऐकलं होता, त्यानुसार आज या हॉस्पिटलला येणं झालं आणि खूप छान अनुभव आपला म्हणजे आपल्या पाटील कडून ऐकायला मिळाला आहे. बरोबर. काय कसं स्टेटमेंट तुम्हाला त्यांच्याकडून किंवा बाकीच्या इतर गोष्टीमध्ये काय अनुभव आला आत्ता आत्ता म्हणजे बरं वाटलं रेग्युलर इतर हॉस्पिटलमध्ये जे काय?
हां, आपण टेस्ट केल्या ती सगळ्या नॉर्मल आल्या.
हां
पण माणसानं महिन वर्षातनं एकदा टेस्ट करावं ते हृदयासंबंधी असते ते.
हो, पण मला काय म्हणायचं की त्या इतर हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे म्हणजे लुटलं जातं, तर तसा प्रकारे तर काय वाटला का?
नाही नाही, अजून तर मला काही जाणवलं नाही. जर जाणवलं तर बघू.
येस, जसं पाटलांचं मत आहे तसे माझंही मत असंच होतं आहे की मी पण काही ठिकाणी ऐकलं होतं की अशा इथं हे विश्वनाथ सॉरी विश्वराज हॉस्पिटल काळभोर पुणे इथला हा एक स्व घेतलेला अनुभव होता पाटीलने, तेच ते मी इतर काय लोकांच्याकडून ऐकला होता. तर अशा प्रकारे इथला आजचा रिपोर्टिंग असेल तर तुम्हालाही काय अशा गोष्टी असतील तर मला वाटतं फिफ्टी पर्सेंट सवलतीमध्ये इथं इलाज केला जातो, पण ठराविक काळामध्येच, बरोबर ना? चला आता आपण निघतो थेट सांगोला. काका सापडलं ना, आम्ही लय मग पुढे गेलो आणि पाठीमागं आलो. हां, काय झालं? कुठं बसायचं इथं आपली?
काय केलं रे माझा?
हॉटेल विलास मध्ये आलेलो आहे आपण,
लास्ट
लंच मध्ये काय.
बरं, इथं फक्त नॉन इथं फक्त व्हेज आहे बरं का?
इथली बसण्याची सोय तर व्यवस्थित वाटते सगळी.
हां ना, व्हेज आहे,
नॉनव्हेज आहे.
नुसतं व्हेज खायचं आहे,
नुसतं व्हेज आहे. हां,
काय बोलताय?
कारण कसं आहे माहित आहे का? हो, तिथं प्युअर घरगुती
असलं काय करू नका.
नाही पण तुझ्यासाठी ठीक आहे व्हेज.
व्हेज.
हा,
हो, त्याच्यासाठी हा
विषय काय माहित
हे का काय केलंस तू असं?
काय हे हे माळ मनाची इच्छा झाली, माळ घाला वाटली.
हां,
पांडुरंगाची भक्ती आधीपासूनच माझ्या रक्तात होती, त्यामुळं घातली माळ.
छान छान छान, वा, सुपर, ग्रेट.
सोबतीला मित्र म्हटले तुझ्याकडं म्हणजे असं मन असं शांत आहे तुझं, घाल माळ.
अच्छा, हां,
सरांकडे द्या, ऑर्डर द्या सर.
चला दाल फ्राय, करी, मटन काय मटकी फ्राय
मटन आहे शंभर वर्षाचा अस्सल मटन तो तिच्याकडे बघ, स्पेशल मटन तंदुरी आहे.
तीन आणि एक शाकाहारी राईस प्लेट.
आणि एक शाकाहारी थाळी आणि पाणी बॉटल दे.
किती? दोन.
मटन फ्राय तीन आणि एक शाकाहारी. हा,
हॅलो,
व्हेजमध्ये चपाती लावते, भाकरी. हा, चपाती.
घ्या की.
इकडं
रोटी आहे का? रोटी असेल की.
रोटी असेल विचारा.
मारला फुरका पाटील ना आता. हा झणझणीत आता दुसरा ताट आलेला आहे. रोटी आहे का?
मला वाटतं देवान आले बऱ्यापैकी इथंच येते जेवायला.
ते काय आले की?
तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण आता इथंच थांबूयात. मस्त जेवणावरती आता ताव मारून घेतो आणि हा ब्लॉग आपण आता इथंच एंड करतोय. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला प्लीज नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.